कसं आहे की एक खोटं बोल पण रेटून बोल अशा पद्धतीचं एक सातत्यानं मला वाटलं होतं की गेल्या 15 दिवसांमध्ये काहीतरी एखादा विषय बदलेल, परंतु तीस तीस वाक्य फिरून फिरून हे करून वेगळे मुद्देच नाही आहेत. मला असं वाटतं की देशाच्या लोकसभेची निवडणूक आहे आणि लोकसभेची निवडणूक असताना आपण धोरणात्मक बाबींवर चर्चा केली पाहिजे. जो निधी आलाय हा 19,500 कोटी रुपयांचा जो नॅशनल हायवेचा निधी आहे, जी कामं पूर्ण झालेली आहेत, ही जर कुठलीच बघायची नसतील तर मला असं वाटतं की त्यांनी माझा कार्य अहवाल एकदा शांतपणे वाचावा, त्यांना तो निधी सगळा दिसेल.
5 वर्षामध्ये जे प्रकल्प आहेत, म्हणजे Pune नाशिक जो रस्ता आहे किंवा चाकणची वाहतूक कोंडी आहे, Pune नाशिक महामार्गाची वाहतूक कोंडी आहे, हे सगळे प्रकल्प तसेच राहिले, असे कुठेतरी आरोप आढळरावांनी केले.
तेव्हा नॅशनल हायवेच्या माध्यमातून याची निविदा प्रक्रिया झालेली आहे, ही निविदा प्रक्रिया सुरू आहे, आचारसंहितेमुळे ती थांबलेली आहे, हे सगळेजण जाणतात. त्यामुळे आपल्याला जे 15 वर्षात सोडवता आलं नव्हतं ते 5 वर्षात प्रामाणिकपणे प्रयत्न करून निविदा